तर आजचं वातावरण मी दाखवत आहे तुम्हाला गराळ्याचं. तर आता सकाळचे 7 वाजलेले आहे आणि आम्ही आता उठलेलो आहे सकाळीच लवकर. सासूबाई तर 6 वाजताच उठतात. तर बघा इकडे किती मस्त छान असे चिमण्या, कावळे म्हणजे पक्षी दिसतात इकडे. तर खूप भारी वातावरण आहे. तर इथे मी <laughs> म्हणजे चुलीवर पाणी ठेवलेलं आहे आईंनीच गरम म्हणजे आंघोळीसाठी. तर चला मी आता फ्रेश होते आणि बोलते तुमच्याशी. तर इथे आई घेत आहेत चहा. तर त्यांचा इथेच चालू आहे स्वयंपाक, म्हणजे आता ते साबुदाण्याची खिचडी करत आहे. तर आज आम्ही जाणार आहे म्हणजे आता सकाळी गराळ्याला, तर त्याच्यामुळे ते स्वयंपाक करत आहे. तर बघा आई आता शेतात चालल्यात कामाला दुसऱ्यांच्या आणि आम्ही पण चाललो आहे आता पार्लरमध्ये. आहे आजूबाजूचा आवाज येतो त्याच्यासाठी सॉरी. तर इथे आम्ही चाललेलो आहे आता. तर व्हिडिओ जरा मी स्पीडमध्ये केला कारण की नाहीतर तो खूप मोठा होऊन जाईल. तर पार्लरमध्ये जाता जाता काय झालं म्हणजे स्वामिनी समोर बसली होती पप्पाजवळ, तर <laughs> गंमत झाली म्हणजे पडलो आम्ही गाडीवरून, झालं ते आता. तर घरी जायच्या टायमाला म्हणजे वापस जाणार होतो तेव्हा आम्ही आईला भेटायला आलो इथे शेतामध्ये. तर 10 वाजलेत आता आणि त्यांचं चालू आहे म्हणजे सकाळचं जेवण चालू आहे. गावाकडे असंच असतं. तर इथे म्हणजे कांदे भरणं चालू आहेत, म्हणजे साफ करत आहेत. तर घाण झालेले कांदे वेगळे आणि चांगले कांदे वेगळे. तर चांगले कांदे बघा यांनी असे निवडून इथे खाली पसरवलेले आहेत. तर हे काकू आणि ती मावशी स्वामिनीचा खूपच लाड करत होते आणि तिला पण मजा येत होती. तर मग घरी मी पार्लरमधून आल्यानंतर इथे शेपूची भाजी चिरत आहे, कारण की वरणच केलं आहे आईनी, म्हणजे सुकी भाजी केलेलीच नाही नव्हती. तर मग त्यांनी हे शेतातलीच भाजी दिलेली आहे, तर तेच मी आता निवडत आहे. तर मला पण शेपूची भाजी खूप आवडते, त्याच्यामुळे म्हटलं शेपूचीच भाजी करावं, तर नाहीतर मग संध्याकाळी करण्यासाठी ठेवली होती. आणि इथे बघा मांजर, स्वामिनीला खूप आवड आहे मांजरांची. तर इथे बघा नळाला म्हणजे ते टाकीचं पाणी आहे, त्याला 24 तास पाणी असतं आणि नळ येतात 2-3 दिवसातून. तर उन्हाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम असतो म्हणजे पाण्याचा. तर ठीक आहे असो. तर इथे मी आता शेपूची भाजी मस्तपैकी अशी छान आता धुवून घेते. तर छान म्हणजे पाणी असलं तर काही प्रॉब्लेम नसतं. तर मग मी ते आता शेपूची भाजी टाकीच्याच पाण्याने धुते आणि जेवण वगैरे करून झालं आहे माझं आता. तर इथे आता माझे चाललेत कपडे. तर मी इथे बाबाचे आणि माझ्या नवऱ्याचे कपडे धुत आहे. खूप जास्त यांनी कपडे जमवून ठेवले होते, म्हणजे बाबांचे होते धुवायचे, माझ्या नवऱ्याचे नाही, त्यांचा एकच ड्रेस होता कालचा, तर तोच मी इथे धुत आहे. तर माझ्या अंगावर तुम्हाला एकच ड्रेस आणि एकच गाऊन दिसत असेल, कारण की मी कपडे नव्हते नेले त्याच्यामुळे. म्हणजे यावेळेस मोठी गाडी नव्हती ना, तर प्रॉब्लेम झाला होता. मग मी त्याच्यामुळे छोटीशीच बॅग म्हणजे आपली घेऊन गेली होती. स्वामिनीचे खूप कपडे लागतात, तर मग तिचे मी पॅन्ट वगैरे नाही का ते जास्त घेतले होते, कारण की गावाकडे कसं गार वातावरण असतं आणि स्वामिनी म्हणजे सारखी अजून तिला कळत नाही ना, तर मग ती कधी कधी पॅन्टमध्ये सू करते, तर मग तिचेच कपडे जास्त घेतले होते. तर इथे माझेच चाललेत आता कपडे धुवायचे. गावाकडचं वातावरण वेगळंच राहतं, तर खरंच गावाकडे तर खूप करमतं. पण आता काय ते स्वामिनीसाठी आम्ही म्हणजे सासवडला राहायला गेलो. ते यांचा पण प्रॉब्लेम होता थोडा, म्हणजे यांना घरी यायला उशीर होत होता, तिथेसुद्धा त्यांना उशीरच होतो. आणि पावसा पाण्याचं परत हे म्हणजे गावचे रस्ते वेगळे हे कसे असतात कसे नाही ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर मग म्हणून मग आम्ही तिथे राहायला गेलो आणि स्वामिनीला पण म्हणजे चांगली सवय लागावी त्याच्यामुळे, तर तिला पण शाळेत घातलेलं आहे मी बालवाडीमध्ये. तर बघा इथे म्हणजे आमचं छोटंसं असं गार्डन आहे दारामध्ये, तर इथे आई भाजी वगैरे लावतात. तर यावर्षी काही लावली नाही त्यांनी, बघू आता नंतर लावतात का. तर मग माझं चाललं आहे खुरपणं, म्हणजे मी शिकते खुरपायला आता थोडं थोडं, ते आईने शिकवलं होतं तेवढं थोडंफार, तर मग तेच चाललं आहे माझं इथे आता खुरपणं. तर बघा नक्की कमेंट करून सांगा येतं का मला खुरपता. तुम्ही कमेंटच करत नाही, छान मस्तपैकी एखादी अशी कमेंट करत जावाव. तर आता मी इथे खुरपून घेते, खूपच गवत झालं आहे आणि एवढ्या मुंग्या आहेत ना याच्यामध्ये, स्वामिनीला तर फार चावलेले आहेत मुंग्या. तर म्हणून मग हे आई नाही बोलली होती, पण म्हटलं जाऊ दे, चांगलं वाटत नाही दारासमोर असं हे गवत वाढलेलं आणि आता सणासुदीचं पण चांगलं वाटत नाही. तर मला शिकायचं पण होतं, त्याच्यामुळे मीच मग आता हे असं खुरपत आहे, कारण की म्हटलं थोडी मदत करावी. याच्यानंतर मला पण शेतात जायचं आहे कामाला, तर मी पण जाणार याच्या पुढे, म्हणून मग मी इथे शिकत आहे आपल्या दारातल्या दारात, कारण की थोडी मदत व्हावी नवऱ्याला म्हणून. त्याच्यामुळे मला पण आता शेतात जायचं आहे. तर एवढं वर्ष तर मी काही नाही करेल, पण स्वामिनी मोठी झाली ना तर मग माझं चाललं आहे काहीतरी करावं म्हणून, म्हणजे जॉब वगैरे नाही तर मग असं शेतातले कामं वगैरे. तिथं सासवडला पण शेती आहे लोकांची, तर म्हटलं त्यांच्यासोबतच जावं शेतामध्ये कामाला. तर बघू आता काय होतं, कारण की म्हणजे नवऱ्याच्या तेवढ्या पैशामध्ये नाही ना होत, त्याच्यामुळे मग आमचं चाललं आहे आता काहीतरी करावं म्हणून, कारण की मुलं बाळं म्हणजे आत्ताच आपण करू शकतो, नंतर एक वेळा वय झालं तर काही होत नाही त्याच्यामुळे.
आणि मग तुमच्या गावचं काय वातावरण आहे मंडळी? तुम्ही शेतात राहता की शहरात? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले जर व्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मंडळी. प्लीज मला थोडा तरी सपोर्ट करा. आणि मस्तपैकी छान अशी एक कमेंट करत जावा मंडळी, कारण की मला कमेंट वाचायला खूप आवडतं. तर अशी एक मस्त छानपैकी कमेंट पण करत जा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर इथे हे आमच्या अंगणामध्ये जे छोटंसं गार्डन आहे, तर इथे बघा हे एक म्हणजे झाड आहे फुलांचं, खूप छान मस्तपैकी त्याला फुलं येतात, म्हणजे 2-3 झाडं आहेत फुलांचे. तर बघा किती छान मस्तपैकी हा आंबा आहे छोटासा, भरपूर आंबे लागतात त्याला उन्हाळ्यामध्ये. तर असंच आहे आमचं हे छोटंसं गार्डन आणि म्हणजे करमतं. तर माझं बघून इथे बघा स्वामिनीसुद्धा म्हणजे खुरपायला लागली. तर ते बाहेर आहेत, बाहेर खुरपत आहे स्वामिनी आणि ती आहे शेजारची मुलगी, तिचं नाव आहे परी. तर बघा स्वामिनी म्हणते साप, म्हणजे काही पण तिला दिसलं ना, तो जो पैसा असतो ना पैसा, त्याला साप म्हणते ती. तर तोच तिला दिसला असेल तर म्हणते मम्मी साप. तर इथे मस्तपैकी आता छानपैकी असं पावसाचं वातावरण झालं आहे, काय माहिती पाऊस येतो का काय. तर आम्ही इथे बाहेरच आहे. माझं थोडंसंच खुरपायचं बाकी आहे, पण ते स्वामिनीनी म्हणजे इळा घेऊन ती पळाली आणि ती पण खुरपते. तर बघू आता. तर मग मंडळी आम्ही आता इथे आत आलो आहे, कारण की बघा पाऊस येतोय. मी म्हटलं होतं ना की पावसाचं वातावरण झालं. बघा किती मस्तपैकी छान असा पाऊस पडत आहे आणि गावाकडचं वातावरण हे पावसाळ्यात लयच भारी असतं, मला तर खूप आवडतं. तर इथे आम्ही घेतोय गरम गरम चहा. स्वामिनीला लागली होती भूक, तर तिला मी इथे ब्रेड चारत आहे. बघा याला ब्रेड म्हणतात का काय म्हणतात काय माहिती, तर तेच आम्ही खात आहे. तर इथे बघा स्वामिनीला कानाला काहीतरी चावले, खूप लाल झाले तिचं कान बघा आणि सूजच उतरत नाही आहे. तर मंडळी आत्ता आम्ही निघालेलो आहे सासवडला जाण्यासाठी. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4. तर आम्ही रेडी झालेलो आहे. तर बाय बाय.